सो हॅलो गुड मॉर्निंग सगळ्या. तर मित्रांनो आता वाजलेत बघा 9, सकाळचे 9 वाजलेत बघा. तर तुम्हाला इतका तयार होऊन कुठे चाललाय? तर मित्रांनो काल तुम्हाला सांगितलं होतं बघा एक सरप्राईज आहे, पण ते आता कॅन्सल झालं आहे बघा. ते उद्या. तर मित्रांनो उद्या नक्की बघा, तुम्हाला ते सरप्राईज असणार आहे. तर असून द्या मित्रांनो, नियोजन आपण करतो पण ते होतंय नाही होतंय ते आपल्या हातात नसतंय बघा. तर ते ज्या त्या वेळेवर असतंय बघा. तर चला असून द्या मित्रांनो. इकडं बघा घराचा पाया झाला बघा आता. हे शेजारी नाही तुम्हाला म्हटलेलं मी घरकुल आलतं, तर त्याचा पाया झाला आहे बघा मित्रांनो. आणि 9 वाजताच बघा मित्रांनो ऊन खूप लागायला लागले आता सध्याला, बघू शकता बघा तुम्ही. झाडं असल्या मित्रांनो काय टेन्शन नसतं बघा, सावली भरपूर असते, त्याच्यामुळं झाडं लावा मित्रांनो, झाडं लावा आणि झाडं जगवा. इकडं बघा मित्रांनो करडांचं काय चाललंय बघूया. काय नाही बसल्या ती बघा निवांत सकाळ सकाळ बघा बसले ती. इकडं आला बघा शाकाल. मित्रांनो शाकालचा आज सकाळी व्हिडिओ आलाय बघा, ज्येष्ठ सोडलाय. तुम्ही जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. आपण रोज बघा शॉर्ट व्हिडिओ शाकालचं सोडतोय बघा कॉमेडी. पण शॉर्ट व्हिडिओला यूट्यूबच सपोर्ट करा नाही बघा, कारण यूट्यूबच तुमच्या पत्र पाठवत नाही आहे. आपले जे Vlog आहेत ते पाठवतोय बघा, 25, 30, 40 हजारापतोर बघा जाते ते आपले रीच, म्हणजे 30-40 हजारापतोर यूट्यूब पाठवतोय बघा लोकांपत्र आपले व्हिडिओ. आता तर सुरुवात आहे बघा मित्रांनो, अजून तर आपल्याला खूप पुढं जायचं आहे आणि ते जाणार आहे बघा तुमच्या सपोर्टमुळं. आणि नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करताल बघा, हे मला माहिती आहे. पण मित्रांनो आपले शाकालचं काय चाललंय बघूया. काल बघा लगेचच तयार झालता बघा. काल रविवार होता, काय परवा दिवशी रविवार होता ना, परवा दिवशी बघा रविवार होता. तर पोरगा सकाळ सकाळ तयार मस्तपैकी झाला होता. आणि आज शाळा आहे बघा, पण पोरगा अजून काय तयार झालेला नाही, तुम्ही बघू शकता. मित्रांनो आज बघा नातेपुतेचा बाजार बुधवार, त्याच्यामुळं पोरगा 3 वाजता उठून बसलाय करडं भरायसाठी. हाय का? शाकाल किती वाजता उठल्याल तूस?
3 वाजता कधी बाहेर.
आणि तू म्हणत होता मला येऊन द्या म्हणून नात्यापुत्याला.
हा.
होय, त्याला घरची आवाज देते ती बघा, शाळेत जायचंय त्याला. पण पोरगा आता इकडे टाइमपास करतोय, अजून बघू कराटातच आहे का नाही बघा.
तर असं नाही मित्रांनो, आपण बघा शॉर्ट व्हिडिओ पण शाकाल बरोबर भारी मस्त आणि कॉमेडी काढतोय बघा. तर नक्की जाऊन बघा. यूट्यूबने नाही पाठवलं तरी तुम्ही जर सपोर्ट केला, तुम्ही जर शेअर केला तर मित्रांनो यूट्यूब पण बघा शॉर्ट व्हिडिओला पण आपल्या सपोर्ट करेल बघा. तर असं द्या, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आज मित्रांनो बघा पाणी सुटत नाही आहे आम्हाला, सांग 8-10 दिवस झालं बघा. तर हे नदीचं पाणी यूज करावं लागते बघा, किती खराब आहे मित्रांनो. ग्रामपंचायतनी बघा काय करायला पाहिजे, ज्यांनी पट्टी भरली तर त्याचं तरी निदान चालू ठेवलं पाहिजे आणि ज्याची नाही भरलेली त्याचं त्यांनी तोडलं पाहिजे कनेक्शन. पण हे होत नाही आहे, कारण की जिथं आपण ज्यांनी पट्टी भरली ना आणि ज्यांनी नाही भरली, ज्यांनी भरली तिथं चालू आहे, तिथं लोक पाणी भरायसाठी येतील बघा. त्याच्यामुळं काय त्यांनी ते पण बंद केले बघा सगळ्यांचंच. इकडे जेसीबी गाड्या लावल्या ते बघा. हे जे सगळं बुकळं पटांगण नाही ना, ती सगळं गाड्या लावायसाठीच आहे बघा. काय आपले नाही बरं का ना, तुम्हाला तुमचं आहे काय, आपली गरीब परिस्थिती बघा. आपण काय एवढं मोठं नाही की बाबा जेसीबी ट्रॅक्टर वगैरे घेऊन बसू. तर असं द्या मित्रांनो, आपली वेळ येईल तेव्हा नक्कीच आपण काही ना काही करू. मित्रांनो इथं बी घरकुल आलंय बघा, पाया खोदायचं चाललेलं आहे, बघू शकता बघा. मस्त असं सावलीत चाललंय बघा. आता 1 वाजत आली तरी बघा इकडं अजिबात ऊन नाही.
तर चला मित्रांनो, ब्लॉग इथंच एंड करतो, कारण खूप मोठा होईल बघा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा मस्त मस्त अशा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बी दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जे नवनवीन Vlog आहे ते तुमच्याबरोबर पोहोचतील. चला मित्रांनो, okay, bye, take care, thank you.